संत्र्यावरचा डिंक किंवा गमोसिस, त्याला काय म्हणतात? गमोसिस. झाडाच्या खोडामधून चिकट द्रव बाहेर पडणे म्हणजे सरळ आपल्या लँग्वेजमध्ये काय राहतो? डिंक, डिंक्या.
आणि गमोसिस पण म्हणतात
इंग्लिशमध्ये.
गमोसिस म्हणा किंवा डिंक्या म्हणा. आल्यानंतर पहिले काय करायचं? सगळ्यात पहिले तर तिथली साल चाकूच्या सहाय्याने, पटाशीच्या सहाय्याने काढून घ्यायची, तिथली जमिनीवर पडू द्यायची नाही. डिंक आलेल्या झाडाची साल जमिनीवर पडू द्यायची नाही. खाली पेपर टाका, तळव टाका, एखादी गोणी टाका खाली युरियाची वगैरे, त्याच्यावरती सगळी साल पडू द्यायची. शेताच्या बाहेर बांधावर न्यायचं, पेट्रोल ओतायचं आणि पेटवून द्यायचं, तसंच ठेवायचं नाही. याच्यानंतर कपडे धुण्याची पावडर म्हणजे निरमा पावडर घ्या. एक उदाहरण म्हणून तुम्हाला अनुभव म्हणजे कॅल्क्युलेशनसाठी काही आकडे सांगतो, म्हणजे किती पावडर किती लिंबू घ्यायचे असं. अर्धा किलो निरमा पावडर, 50 ग्रॅम हिंगाची पावडर. निरमा पावडर आणि हिंगाची पावडर या दोघांना पूर्ण एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं. त्यानंतर लिंबू आणायचे. आता लिंबू तुमच्या किती झाडांवरती किती प्रमाणात डिंक आहे यानुसार तुम्ही त्या क्वांटिटीमध्ये घासण्यासाठी उपयोग करू शकता. लिंबूचे दोन तुकडे करून हे हिंग आणि निरमाच्या पावडरमध्ये ते लिंबू असं कापलेल्या भागामध्ये बुडवायचं. आणि समजा हे खोड आहे, या खोडामधून समजा या फांदीवरती असं इथं डिंक निघायला इथून सुरुवात झाली, तर ते लिंबू आणि निरमा पावडर सोबत हिंग ज्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं होतं आधीच, ते असं बुडवलेलं लिंबू असं घ्यायचं आणि या भागावरती असं इथं घासायला सुरुवात करायची. याने होईल काय, तिथून हलका फेस निघायला सुरुवात होईल पहिले, कारण लिंबूमधलं सायट्रिक ॲसिड आणि ते निरमा पावडर, कास्टिक सोडा थोडक्यात त्याच्यामधलं. त्याच्यामध्ये काय टाकलं आपण अजून हिंग नेऊन टाकलेला आहे. तो जसा फेस निघेल त्यातले किडे ना हळूहळू असे बाहेर पडतात आणि मरायला सुरुवात होते, किंवा घासत असताना त्यातले काही तिथे घासून मारले जाते. पण यातला जो हा हिंग जो आपण नेऊन टाकलेला होता, जो लिंबासोबत आपण असं घासतोय, त्या छिद्रामधून हे सगळे द्रावण थोडे थोडे त्या छिद्रामध्ये जायला सुरुवात होतील आणि डिंक्याला तिथं जागच्या जागी स्टॉप करतो. म्हणून पहिले हा एक प्रयोग करणं फार गरजेचं आहे. याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर बोर्डो मिश्रण बनवायचं. बोर्डो मिश्रण 1 किलो चुना, 1 किलो मोरचूद, 5 लिटर पाण्यात टाकून द्यायचं आणि सरळ पेस्टिंग करून टाकायची. Pasting, Bordeaux paste.
तुम्ही याला घट्ट बनवण्यासाठी बरेचसे लोक गेरूचा उपयोग करतात. गेरू
चुना हो, चुना गेरू लावतो.
गेरू टाकला तरी चालतो, शक्यतो नाही वापरला तरीही काही प्रॉब्लेम.
चुनासोबत काय
1 किलो चुना, 1 किलो मोरचूद,
5 लिटर पाणी.
5 लिटर पाणी. पेस्ट करून टाकायची. द्रावण जास्त घट्ट वाटलं पाणी होतं थोडंसं, म्हणजे लावण्यायोग्य होईल. 5 ते 10 लिटर पाणी सफिशियंट होते जनरली, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. पेस्टिंग करायची, पण पेस्टिंग कुठपर्यंत करायची? फक्त झाडाचं खोडच घ्यायचं नाही. आपण काय करतो, झाडाचं खोड घेतो, जिथून फांद्या फुटवे निघायला सुरुवात होतात वेगळे फांद्या, तिथून तिथपर्यंत सोडून देतो. जमिनीपासून 2.5 ते 3 फुटापर्यंत पेस्ट करायची. जमिनीपासून पुढच्या वरच्या 2.5 ते 3 फुटापर्यंत पेस्टिंग करून टाकायची, पूर्ण खालून वरपर्यंत. गेरू टाकल्याच गेला पाहिजे, आवश्यकता नाही. तुम्ही जर 10 लिटर पाणी घेतलं, पातळ जर वाटत असेल तर तुम्ही ॲडिशनल थोडासा गेरू त्याच्यामध्ये नेऊन टाकू शकता. त्याच बोर्डो मिश्रणाच्या द्रावणामध्ये तुम्ही 100 ग्रॅम हिंग, 100 ग्रॅम हिंगाची पावडर जरी एकत्र करून टाकली तरीही चालेल, अजून रिझल्ट चांगले मिळतात. आता हे सगळी झाली आल्यानंतरची ट्रीटमेंट. येऊ नये म्हणून काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता, येऊ नये म्हणून काय करायचं? डिंक येण्याचं पहिलं कारण न्यूट्रियन्स मॅनेजमेंट चुकीच्या पद्धतीने टाकणे म्हणजे डिंक्याचा प्रादुर्भाव वाढणे, चुकीच्या पद्धतीचा खतांचा उपयोग थोडक्यात. सेकंड नंबरला अतिरिक्त पाणी. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कुठल्याही पिकावरती सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जे जाणवतात की नाही, ही जास्त पाण्यामुळेच उद्भवलेली असतात आणि आपण त्या गोष्टीकडे कधी लक्ष देतही नाही. जास्तीचं पाणी देणे म्हणजे डिंक्याला आमंत्रण देण्यासारखं आहे. जास्तीचं पाणी देणे म्हणजे संत्र्यामध्ये वायबार सारख्या फळाला आमंत्रण देणं आहे. वायबारची फळं पाहिलेत ना संत्र्यामधली, अशी ओबडधोबड होतात, देठ असं लांबल्या जातं त्याचं, सीताफळासारखं, ते म्हणजे थोडक्यात वायबारची फळं.
सीताफळासारखं.
आणि अशी फळं डिमांड आहे का त्याला मार्केटमध्ये? नाहीये. बरं, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशी फळं तयार झाली असतील त्या शेतकऱ्याला तरी आवडते का अशी फळं बगीच्यावरती असणं? म्हणजे कोणालाच नको आहे ती फळं. ती येण्याचं कारण काय, तर जास्तीचं पाणी. म्हणून पाणी मोजकं द्यायचं. तुम्ही याच्या आधी मी सांगितलं, तुम्हाला आठवत असेल, आता मगाशीच आपण चर्चा करत होतो पाणी देण्यासंदर्भात. पहिलं पाणी मोजकं आणि खोडाजवळ पाणी द्यायचं नाही.
नाही.
दुसरं पाणी पोटभर, पण तरी खोडाजवळ पाणी द्यायचं नाही.
पाणी प्रत्येक वेळेला मोजकं द्यायचं, जमिनीच्या गरजेनुसारच पाणी प्यायला द्यायचं, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन हे प्रॉब्लेम येणार नाही. मग उपाययोजना काय करायच्या? पाणी मोजकं दिलं आपण, पण आता न्यूट्रिएंटचं मॅनेजमेंट चुकलेलं आहे, कमी झालं असेल, जास्त झालं असेल, पण ते आपल्या पिकाला खरंच उपलब्ध होते का? सगळे प्रॉब्लेम तिथं स्टार्ट होतात. म्हणून काय करायचं, जमिनीमध्ये बॅक्टेरियांचं प्रमाण वाढवायला सुरुवात करायचं. बॅक्टेरिया खास करून PSB कडे थोडंसं जास्त ध्यान द्यायचं, लक्ष द्यायचं. PSB आणि पोटॅश मॉबिलायझिंग बॅक्टेरिया KMB, या दोन्ही प्रकारच्या बॅक्टेरियांचं मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं. डिंक्याचा प्रादुर्भाव याचा उपयोग वाढवल्यानंतरही कमी झालेला जाणवलेला आहे आजपर्यंतचे आपले अनुभव, याच्यामुळे सुद्धा डिंक्याचा प्रादुर्भाव कमी झाला आहे. PSB आणि KMB मार्केटमध्ये रेडीमेड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे बॅक्टेरिया, या सगळ्या पावडरमध्ये आहे, लिक्विड फॉर्ममध्ये आहे. आणल्यानंतर 72 तास याला 1 किलो गुळाचं पाणी, दूध किंवा ताक याच्यामध्ये भिजत ठेवूनच 72 तासानंतर उपयोग करायचा. म्हणजे काउंट वाढल्यामुळे रिझल्ट अजून चांगले आपल्याला आपल्या जमिनीवरती त्या पिकावरती जाणवायला सुरुवात होते.
72.
येतं लक्षात व्यवस्थित? 72 तास याला भिजत ठेवायचं. कशासोबत?
गुळाचं पाणी ताक.
गुळाचं पाणी, दूध किंवा ताक. का त्याला ज्या मीडिया लागतात बॅक्टेरियाला, त्या या सगळ्या पदार्थांमध्ये आहे. म्हणजे नॅचरली त्या बॅक्टेरियाची संख्या तिथं तो काउंट जो आहे तो वाढायला सुरुवात होईल. तो काउंट वाढला म्हणजे रिझल्ट आपल्याला अजून चांगले मिळतात. मग प्रॉब्लेम काय आहे? तेवढ्याच पैशामध्ये थोडेसे ॲडिशनल थोडेसे प्रयोग करून आपल्याला रिझल्ट चांगले घ्यायचे. आणि आपल्याला इंटेन्शन काय महत्त्वाचं? शेतकऱ्याला समोरच्याला रिझल्ट आले पाहिजे. शेतकऱ्याला काय पाहिजे किंवा मी जे काही ट्रीटमेंट करणार आहे, मी जो काही खर्च करणार आहे याचा पुरेपूर वापर मला माझ्या पिकावरती दिसला पाहिजे, म्हणजे रिझल्टच्या स्वरूपात. पिकाने वापर झाला म्हणजे वापर केला म्हणजे तिथे रिझल्टच्या स्वरूपात मला तो जाणवायला पाहिजे, तो 100% जाणवेल. फक्त काय करायचं, 72 तासानंतर ते यूज करायचं, डिंक आपण नियंत्रणामध्ये आणू शकतो. बाकी इतर जे काही प्रयोग करतात लोक, म्हणजे फक्त खरडून काढतात, साल तिथंच नेऊन टाकतात, चुकीची पद्धत. काही लोक एक चांगलं काम करतात, खाली पडू देत नाही, पण नंतर बांधावर नेऊन टाकतात, तेही चुकीचंच आहे. काही लोक बांधावर टाकत नाही पण नदी नाल्यात नेऊन टाकतात, तेही चुकीचंच आहे. असे प्रयोग करायचे नाही. डिंक्याच्या चांगल्या नियंत्रणासाठी झाडावरून साल काढल्यानंतर जमिनीवरती न पडू देता, बांधावरती न फेकता, नदी नाल्यात न टाकता तिला पेटवणे हाच एक सगळ्यात चांगला उपाय आहे. बाकी तर उपाय आपल्याला करायचे, पहिले एवढं करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, डिंक आलं लक्षात. सेकंड प्रॉब्लेम कोणता आता आपला? मूग बहारचा येणारा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ज्यासाठी, सॉरी, आंब्या बहाराचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ज्यासाठी प्रत्येक शेतकरी परेशान आहे, कॉकबन. काही लोक डेट सुकी म्हणतात. डेट पिवळं पडणार, त्याच्यानंतर फळ पिवळं पडायला सुरुवात होईल, थोडीशी हवा आली किंवा आपला धक्का जरी लागला, गळण मोठ्या प्रमाणात झालेली तुम्हाला तिथं जाणवेल. अशासाठी एक काम नेहमी करायचं, वर्षातून 4 वेळेस आता जे सांगतो ना हे थोडंसं व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे तुमच्या पुढे जाऊन ते लक्षात आलं पाहिजे. वर्षातून 4 वेळेस ब्ल्यू कॉपर, म्हणजे ब्ल्यू कॉपर म्हणजे सिजेंटाच घेतलं पाहिजे गरजेचं नाही, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या COC, आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे, पण फेमस आहे म्हणून आपण ब्ल्यू कॉपरचं नाव घेतोय. अर्धा किलो ब्ल्यू कॉपर अर्धा किलो वर्षातून 4 वेळेस संत्र्याच्या बगीच्यामध्ये गेलंच पाहिजे. वर्षातून 4 वेळेस 3-3 महिन्याचा पिरियड ठेवायचा. 200 लिटर पाण्यात टाकायचं, 2 लिटर पाणी एका झाडाला ओतून द्यायचं. सगळ्यात चांगलं काय राहील तर हेच अर्धा किलो 500 लिटर पाण्यात टाकायचं आणि 5 लिटर पाणी एका झाडाला ओतायचं. पाण्याचं प्रमाण वाढवायचं, पाण्याचं थोडक्यात प्रमाण वाढवायचं.
म्हणजे ड्रिंचिंग.
4 वेळेस ड्रिंचिंग करायची खोडाच्या बाजूने, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या सावलीच्या हिशोबानुसार खोडापासून अंतरावर, खोडाकडे नाही.
सर, मग आपण चांगला बॅक्टेरिया टाकून मारा.
हां, ब्ल्यू कॉपर जेव्हा आपण जमिनीवर वापरणार याच्यामुळे बॅक्टेरिया मरतील यात काहीही शंका नाही, कारण ते एक बॅक्टेरियासाईड सुद्धा आहे. पण आपल्याला मारायचंच नाही तर जगवण्याचं सुद्धा काम करायचंच आहे, म्हणून आपण गरजेनुसार परत बॅक्टेरियांचा सुद्धा उपयोग करणार, तिथं ट्रायकोडर्मा वापरणार, सोडोमोनास वापरणार, PSB सुद्धा वापरणार, NPK करून सुद्धा उपयोग करू आपण, किंवा बॅसिलस सबटिलसचा उपयोग असेल. जेवढे सगळ्या काही ज्या बॅक्टेरिया ज्याची आपल्या संत्रा पिकाला गरज आहे अशा सगळ्या बॅक्टेरियांचा आपण गरजेनुसार तिथं उपयोग करत राहणार आहोत. याने बॅक्टेरिया मरतील तरच तर हे रिझल्ट दाखवेल, आपल्याला रिझल्टच पाहिजे. मग याने मारण्याचं काम केलं तर जगवण्यासाठी बॅक्टेरिया मार्केटमध्ये आहे आणि आपण ते सोडणार नंतर मग. ठीक आहे, हे झालं एक, हा झाला एक प्रकार. अजून एक दुसरा प्रकार थोडासा, तुम्हाला कॉपनचं जर व्यवस्थित नियंत्रण करायचं असेल, वर्षातून 4 वेळेस ब्ल्यू कॉपर सोडल्यानंतरही तुम्हाला काही प्रमाणामध्ये जर तिथं कॉपन देठ चुकी जाणवत असेल तर सगळ्यात चांगली औषधं 2 सांगतो तुम्हाला. एक आहे बॅसिलस सबटिलस 200 ग्रॅम, 200 ग्रॅम घ्यायचं, 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. यासोबत फंगिसाईडमध्ये आपलं हे मास्टर क्लीन जे की ऑर्गॅनिक स्वरूपातच आहे आपलं, त्याच्यामुळे या बॅक्टेरियांना त्याचा धोका नाही. 250 ग्रॅम आणि रूट झोन डेव्हलप करून त्याला लवकर अपटेक करण्यासाठी आपलं हे सिडोनिक 1 लिटर.
200 लिटर पाण्यात टाकायचं, 2 लिटर पाणी एका झाडाला ओतून द्यायचं किंवा 500 लिटर पाण्यात टाकून 5 लिटर पाणी जमिनीमधून ओतून द्यायचं. कधी कॉकबन दिसायला सुरुवात झाल्यानंतर, म्हणजे दिसल्यानंतरची डायरेक्ट ही ट्रीटमेंट. आणि ही ड्रेंचिंग केल्यानंतर पुढच्या 5 ते 6 दिवसानंतर मास्टर क्लीन,
शेड्यूल.
Master clean 250 gram, super power 100 ml, Pseudomonas 1 litre, Multimaster 100 ml याची फवारणी करायची, याची फवारणी करायची. किंवा याला तुम्ही असंही करू शकता, सोडोमोनासच्या ऐवजी तुम्ही इथं फवारणीमध्ये बॅसिलस सबटिलस घेतलं तरी चालेल. बरं, मग बॅसिलस सबटिलस चांगलं राहील का सोडोमोनास चांगलं राहील? या दोनपैकी चांगलं कुठलं राहील? तर सगळ्यात बेस्ट बॅसिलस सबटिलस आहे, त्याचा उपयोग करायचा. कॉकबन नियंत्रणामध्ये येऊ शकतो. केमिकल जे रिझल्ट देणार नाही तिथं या बॅक्टेरिया चांगल्या तऱ्हेनं रिझल्ट देतात, ज्याच्यामध्ये सोडोमोनास आहे, बॅसिलस सबटिलस आहे. याच्या जवळ आपण ऑर्गॅनिकमधलं आपलं मास्टर क्लीन देत आहोत. सुपर पॉवर यासाठी की साईज वाढेल, वजन वाढेल, आकार वाढेल त्याचा, यासाठी आपण सुपर पॉवर टाकला. आणि खालचं आपलं हे मल्टीमास्टर जे सिलिकॉन बेस आपलं स्टिकर आहे, 200 लिटर पाण्यात टाकून सरळ फवारणी करून टाकायची. शक्यतो यासोबत कुठलंही कीटनाशक एकत्र करायचं नाही.
नाही. जिवंत.
ठीक आहे.